माननीय पंतप्रधान मोदीजींनी 30 लाख घरं प्रधानमंत्री आवास योजनेत राज्यात मंजूर केले आहे. या 30 लाख घरांना माननीय देवेंद्रजींनी 5 ब्रास मोफत वाळू द्या असा निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या आदेशावरनं आता जे जे आमचे वाळूचे साठे आहे त्या सर्व वाळू साठ्यावरनं आणि सर्व वाळू साठ्यात 10% वाळू राखीव ठेवण्याचा निर्णय, म्हणजे ज्या ज्या ग्रामपंचायतमध्ये वाळू आहे त्या ग्रामपंचायतमधनं 90% लिलाव पद्धतीने कलेक्टर लिलाव करेल, पण 10% वाळू मात्र स्थानिक वापराकरता आणि खास करून प्रधानमंत्री आवास योजनेकरता आपण त्या ठिकाणी राखीव ठेवणार आहोत. त्यामुळे राज्यातल्या 30 लक्ष घरांना मोफत बिना रॉयल्टी प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांना वाळू मिळणार आहे.
सर, ओबीसी समाज पुण्यामध्ये रस्त्यावर उतरलेला आहे. आज नागपुरात आंदोलन होतं. संजय वडेट्टीवार म्हणतात की जो GR काढला तो रद्द करा.
2 सप्टेंबरच्या GRमध्ये अनेक लोकांनी याचिका केल्या आहेत आणि जो काही कोर्टाचा निकाल येईल त्याची वाट बघावी लागेल. माझी वडेट्टीवार साहेबांना विनंती आपल्या माध्यमातून, त्यावेळी आम्ही विनंती केली होती मागच्या बैठकीमध्ये की राज्याची पूरपरिस्थिती आणि या सर्व बाबीचा विचार करून राज्य सरकार आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केलं की आपल्याला काही कन्फ्युजन असतील, आपल्याला काही त्याबद्दल काही बोलायचं असेल, मागच्याही बैठकीत त्यांनी ज्या ज्या वडेट्टीवारजी आणि शिष्टमंडळाने मागण्या केल्या, राज्यातलं सर्वच पक्षाचं शिष्टमंडळ आलं होतं, त्या सर्व शिष्टमंडळाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आश्वासित केलं आहे की ओबीसीवर कुठला अन्याय होणार नाही, ओबीसीच्या कुठल्याही त्या ठिकाणी आरक्षणाला धक्का लागणार नाही. त्यामुळं आजच्याही मोर्चामध्ये आम्ही त्यांना सांगणार आहे की ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ओबीसीचं कुठलंही त्या ठिकाणी आरक्षण जाणार नाही, याची काळजी राज्य सरकार घेत आहे.
साहेब, पण मुद्दा उपस्थित राहतो, तुम्ही आता ओबीसी कमिटीचे अध्यक्ष पण आहात, बावनकुळे म्हणून तुम्ही स्वतः मंत्री म्हणून पण आहात एवढे सिनियर. मुद्दा तरी सुद्धा उपस्थित राहतो की मग जर एवढं सगळं सांगून जर वडेट्टीवार हे मोर्चा काढतात, आता तिथे तिथले ओबीसी समाजाचे नेते जे आहेत तायवाडे, ते देखील
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सांगतायत की कुठला हे नाही आहे, तरीही वडेट्टीवारांचा आग्रह का आहे?
हे त्यांच्या मनात संभ्रम आहे की या GRचा फायदा घेऊन मोठ्या प्रमाणावर बोगस प्रमाणपत्र निघतील, बोगस प्रमाणपत्र निघतील हा त्यांचा, आणि खोडतोड केलेले प्रमाणपत्र निघतील असा त्यांचा संशय आहे, संभ्रम आहे. कसे बोगस निघणार नाही याबद्दलचं पूर्ण विवरण आम्ही त्यांच्यासमोर मांडलं. त्याउपरही त्यांचा मोर्चा काढण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. मी त्यांना आश्वस्त करतो, जे खरे पात्र कुणबी मराठा आहे त्यांनाच प्रमाणपत्र मिळेल, इतरांना प्रमाणपत्र मिळणार नाही. हा राज्य सरकारचा स्पष्ट आदेश आहे आणि या आदेशानेच आम्ही पुढे जाणार आहोत.
सर, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. आज महाराष्ट्र दौरा करणार आहेत, तुम्ही देखील असणार.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी आणि माननीय आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी, आम्ही तिघेही आणि स्थानिक लेवलला आमच्या भागातले नेते आणि त्या भागातल्या कोर समिती जिल्हासह आम्ही या ठिकाणी चर्चा करणार आहोत. एकीकडे शेतकऱ्याची नुकसान भरपाई ही योग्य पद्धतीने जे पॅकेज दिलं ते खालीपर्यंत पोहोचलं पाहिजे. एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून त्या ठिकाणी वंचित राहू नये याची काळजी आम्हाला घ्यायची आहे. हाही विषय त्या ठिकाणी ठेवण्यात आला. आणि सोबतच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीची तयारी करताना महायुतीला कसं सांभाळलं जाणार, महायुतीबद्दल काय चर्चा असणार, कसं कसं त्या ठिकाणी त्यांनी तयारी केली आहे हेही बघणार. आणि स्थानिक प्रश्न जे आहेत आमच्या लोकप्रतिनिधीचे किंवा गावातले, त्या प्रश्नालाही त्या ठिकाणी आम्ही निवेदनं स्वीकारणार आहोत. आणि त्यामुळं हा प्रशासकीय ज्या बाबी निर्माण होतील त्या बाबीबद्दलही संघटनात्मक कार्यही आणि निवडणुकीची तयारी आणि महायुतीमध्ये निवडणूक लढण्याची तयारी आम्ही या ठिकाणी करतो आहे.
साहेब,
मुख्यमंत्री आज संध्याकाळी संभाजीनगरमध्ये, मात्र उद्या उद्धव ठाकरे सुद्धा याच ठिकाणी मोर्चा काढतायत. त्यांनी
कॅन्सल झाला होता. उद्धवजींचा दौरा जो नियोजित होता संभाजीनगरचा उद्या पूरग्रस्तांसाठीचा, तो रद्द केलाय त्यांनी.
उद्या हंबरड्या मोर्चाची हाक दिली आहे.
पण शिंदे साहेब आणि तुम्ही म्हणजे सरकारचे लोकप्रतिनिधी मात्र आवर्जून सगळीकडे जात आहेत, हाही मुद्दा होतो.
नाही, आमचं लक्ष पूर्णच आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून लक्ष ठेवून आहे. सरकार अलर्ट आहे. म्हणजे पंचनामे करण्यापासून तर नुकसान भरपाईचं पॅकेज देतपर्यंत सरकारने आपली भूमिका योग्य पद्धतीने पार पाडताय. आता मूळ प्रश्न आहे, आमचे दौरे कशा करताय की या पॅकेजपासून एकही शेतकरी वंचित राहू नये. हा जो महसूल खात्याने, कृषी खात्याने पंचनामे केले आहेत, या पंचनाम्यात कुणी सुटला आहे का? अजूनही वाव आहे. आज आम्ही हेही सांगणार आहे की वाव संपला नाही आहे, अजूनही काही तालुके ॲड होतील, अजूनही काही क्षेत्र ॲड होईल. आणि त्यामुळं आमचा हा जो प्रवास आहे हा प्रवास मात्र शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता आहे.
सर, ठाकरे गट सातत्याने तुमच्यावर आरोप करतोय, दिबा पाटलांचं नाव द्यायला भाजपचा विरोध आहे नवी मुंबई एअरपोर्टला आणि म्हणूनच हे नामांतर रखडलेलं आहे.
मला वाटतं आमच्या सरकारने केंद्राला नवी मुंबईला दिबा पाटील यांचं नाव देण्याबद्दलचीच त्या ठिकाणी चर्चा झाली आहे. काही प्रशासकीय अडचणी येत असतात, त्यामुळं काही काळ लागेल, पण निश्चितपणे लोकांची मागणी पूर्ण होईल. आणि हे जे ज्यांनी कधीच काही केलं नाही आणि जे ट्विटच्या माध्यमातून आता त्या ठिकाणी काही लोकांना संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यामध्ये लोकांनी जाऊ नये.
साहेब,
सर, दुसरीकडे सरकारमधलेच एक मंत्री बाळासाहेब पाटील, सहकार मंत्री म्हणतात की शेतकऱ्यांना सवय लागलेली आहे कर्जमाफींची, अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलं नाही, कसं बघताय?
नाही, असं कुठलंही वक्तृत्व कुणीही सरकारमधल्या व्यक्तींनी करू नये. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मॅनिफेस्टो संकल्पनामा आमच्या महायुतीने दिलेला होता. पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची आणि त्यामध्ये मी आधीच सांगितलं होतं कर्जमाफी कोणाची झाली पाहिजे की ज्यांना खऱ्या अर्थाने कर्जमाफीची गरज आहे. शेतामध्ये फार्म हाऊस बांधलं, शेतामध्ये मोठं घर बांधलं, त्यांनी त्याच्यावर कर्ज उचललं, त्यांना कर्जमाफीची गरज नाही आहे. पण जो बिचारा वर्षानुवर्ष 40-40 वर्ष राबतो आहे आणि कर्जावर कर्जच त्याच्यावर होत आहे, त्याच्या शेतीत उत्पन्नच होत नाही आहे, त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. याकरता शासनाने जी कमिटी तयार केली, राज्यभर सर्वेक्षण चालू आहे. राज्याचा सर्वेक्षणाचा रिपोर्ट आला की त्याबद्दलचा योग्य निर्णय आम्ही करू. कर्जमाफी ही आमच्या संकल्पनामामध्ये आहे.
सर, लाडकी बहीण योजना सरकार बंद करेल असा आरोप सातत्याने विरोधक करत होते.
एक मिनिट, मराठी.
मात्र आता लाडक्या बहिणींचा हप्ता या महिन्यात जमा होतोय.
लाडक्या बहिणींची योजना बंद करू असं काँग्रेस पार्टीच्या संकल्पनाम्यामध्ये होतं. काँग्रेस पार्टीचे अर्धा डझन नेते असे निवडणुकीच्या वेळी म्हणाले, आमचं सरकार आलं की आम्ही लाडक्या बहिणीची योजना बंद करू. आणि आम्ही संकल्प केला होता की आमचं सरकार जोपर्यंत महाराष्ट्रात आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना सुरू राहील. आम्ही ते सुरू ठेवली आहे.
साहेब, छटपूजा काही दिवसांवर येते. मनसे किंवा विरोधकांचं उबाठाच्याच नेत्यांचा असे काही आरोप आहेत की भाजपाला मुद्दामून बिहारी मतदारांना खुश करायचं आणि बिहारमध्ये इलेक्शनला सुद्धा तोंडावर बघून उद्धव छटपूजेसारखं मोठं आयोजन मुंबईत केलं जातं.
नेहमीच मुंबईत आयोजन असतं. या राज्यामध्ये जिथे जिथे त्या ठिकाणी उत्तर भारतीय लोक राहतात, नागपूरपासून अमरावतीपासून महाराष्ट्रभर कधीच छोटं आयोजन झालं नाही. प्रत्येक वेळी आयोजनामध्ये एक आकर्षक त्या ठिकाणी धार्मिकता आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीचं आयोजन होत असतं, सांस्कृतिक पद्धतीचं धार्मिक पद्धतीचं आयोजन होत असतं. त्यामुळं हे राजकारणाशी जोडू नये.
साहेब, महायुतीमध्ये एक मिनिट, महायुतीच्या आमदारांमध्ये एक अस्वस्थता आता अशी तयार होती की जे पहिल्या टर्मचे आमदार आहेत त्यांना विकास निधी द्यावा असा स्टँड घेतला गेलेला आहे.
सर, राज्यातील
जे सेकंड, थर्ड किंवा सिनियर आमदार आहेत त्यांना मात्र विकास निधी नाही आहे. यामुळे एक अस्वस्थता आहे असं म्हणलं जातं.
नाही, याच्यामध्ये हे स्पष्ट करू इच्छितो की पहिल्यांदा निवडून आणल्या आमदाराची काही लायबिलिटी नाही आहे, म्हणजे फंडची लायबिलिटी नाही आहे. मागच्या वेळी जे आमदार होते त्यांनी मागच्या वर्षी जे आदेश काढले सरकारने त्यांच्या मतदारसंघात, त्यांचे उर्वरित पैसे द्यायचे आहे मागच्या वर्षीचे. तर मागच्या वर्षीचे उर्वरित पैसे त्या आमदारांना देणार आणि नवीन आमदारांना नवीन निधी करणार. म्हणजे तो रेशो कायम ठेवला आहे, जेवढा नवीन आमदारांना देणार तेवढा जुन्या आमदारांना देणार, पण जुन्या आमदारांना त्यांच्या मतदारसंघाच्या मागच्या वर्षी केलेल्या कामाचा निधी देणार, असा या ठिकाणी निर्णय झाला आहे.
सर, धारावी रीडेवलपमेंट का प्रोजेक्ट तेजी से बढ़ रहा है. विपक्ष की तरफ से कहा जा रहा है कि सरकार जो है जमीन, मुंबई की जमीन जो है वो लेने का प्रयास कर रही है. आप बताइए, मुंबई को स्लम फ्री बनाने का वादा जो फडणवीस जी ने किया था, उस दिशा में कितना गेम चेंजर हो रही है?
देखिए, धारावी का जो प्रोजेक्ट हो रहा है गरीब लोगों के लिए, ये विश्व में सबसे बड़ा प्रोजेक्ट है. मुंबई के और महाराष्ट्र के लिए एक then है. और इस प्रकार से धारावी का प्रोजेक्ट बनने जा रहा है कि मुंबई में एक भी व्यक्ति स्लम में नहीं रहेगा, ये विचार करके किया गया है. जिनका नाम नहीं उनका भी नाम हम वहाँ पर छूट गए होंगे, उनके भी नाम ले रहे हैं. लेकिन जिस प्रकार से माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी का एक संकल्प था, माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने सबके लिए घर, हर व्यक्ति के लिए घर, सर्वांसाठी घरे, ऐसी जो स्कीम निकाली थी वो स्कीम को हम आगे लेके जा रहे हैं. और धारावी में जो प्रोजेक्ट बनेगा, मुंबई में एक भी व्यक्ति स्लम में रहेगा, इस प्रकार का निर्णय किया है.
सर, किसानों को लेकर एक बड़ा बयान संजय राउत ने दिया है. कहा है कि निजाम राज में मराठवाड़ा है और ये सरकार जो है निजाम के पिता है क्या? इस तरह का बयान अब संजय राउत ने.
संजय राउत के ऊपर क्या बोलना है, कौन उनको सुन रहा है? जिस प्रकार से मराठवाड़ा में हम लोगों ने जिस प्रकार से माननीय मुख्यमंत्री और हमारी सरकार ने मराठवाड़ा पे जो ध्यान दिया है, हर व्यक्ति को मदद पहुंचाने का हम निर्णय कर रहे हैं. और निजामों जैसा व्यवहार की जब बात करें तो निजामों जैसा व्यवहार ये उद्धव ठाकरे की सरकार ने किया था, उद्धव ठाकरे जी ने किया था. देखिए, हमारी सरकार है देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथ शिंदे जी, अजीत पवार की सरकार, औरंगाबाद को संभाजीनगर, अहमदनगर को अहिल्यानगर, मराठवाड़ा का जो मुख्य राजधानी क्षेत्र है उसको ये जो निजाम के समय के नाम थे इनको बदलने का काम हमारी सरकार ने किया. केवल बदला ही नहीं है तो समाज को भी जो 65 साल कांग्रेस पार्टी ने जो मराठवाड़ा में नहीं किया, निजामों जैसा व्यवहार तो कांग्रेस पार्टी ने किया, निजामों जैसा व्यवहार तो उद्धव ठाकरे ने किया. भारतीय जनता पार्टी की सरकारों ने मराठवाड़ा को अग्रस्थान पर रखकर मराठवाड़ा को मजबूत करने का काम किया. अगर कांग्रेस पार्टी ने निजाम जैसा व्यवहार नहीं किया होता, यानी उसका उदाहरण बताता हूँ मैं, इतना निजाम जैसा व्यवहार किया है, इतना सारा कि अशोक चौहान जैसे नेता को उन्होंने कई बार कहा कि कांग्रेस पार्टी ने मराठवाड़ा को दुर्लक्षित रखा, उद्धव ठाकरे ने दुर्लक्षित रखा, हमारी सरकार ने प्रयास किया, लेकिन हमारे लोग, कांग्रेस पार्टी के लोग संभाजीनगर मराठवाड़ा को दुर्लक्षित करते रहे, इसलिए उन्होंने भारतीय जनता पार्टी में प्रवेश करके वहाँ पर मराठवाड़ा को मजबूती देने का प्रयास किया. निजाम जैसा व्यवहार तो कांग्रेस ने किया, बीजेपी ने तो वहाँ पर जनता को निजाम से मुक्ति दिलाने जैसा और एक अच्छा विकास करने का काम किया है.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.